माझ्या मुलाने आयुष्यभर समाजाची सेवा केली. त्याने चंदगडच्या मातीशी नातं जपलं. आता त्याला तुमच्या विश्वासाची गरज आहे, अशा शब्दात उमेदवार शिवाजी पाटील यांच्या आईंनी मतदारांना भावनिक आवाहन केलंय. तुमचा आशीर्वाद मिळाल्यास तो चंदगडच्या विकासासाठी झटत राहील, असेही त्या म्हणाल्या. शिवांजली पाटील, शिवाजी पाटील यांची कन्या, भावनिक होऊन म्हणते, माझे बाबा म्हणजे चंदगडच्या मातीचं स्वप्न साकार करणारे नेता आहेत. त्यांच्या पाण्याची टाकी चिन्हाला तुम्ही साथ द्या. त्यांना आमदार म्हणून एक संधी द्या. बाबा केवळ माझे नाहीत, ते संपूर्ण चंदगडचे आहेत. चंदगड हेच त्यांचे कुटुंब आहे. ते तुमच्यासाठी झटत राहतील, चंदगडच्या भविष्याचा विचार करत राहतील. मला, त्यांच्या लेकीला तुमच्या मतांच्या रूपाने पाठिंबा द्या, ही नम्र विनंती आहे, असे म्हणत शिवांजली हिने चंदगड मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीला भावनिक आवाहन केलंय. शिवाजी भाऊ म्हणजे चंदगडचं भविष्य. शिवांजलीच्या शब्दातून बाबाप्रतीचा तिचा अभिमान आणि चंदगडच्या प्रगतीची तिची तीव्र इच्छा स्पष्ट झाली. चला, त्यांच्या पाण्याची टाकी चिन्हावर विश्वास ठेवू आणि शिवाजी भाऊंना चंदगडच्या सेवेसाठी एक संधी देऊया. आईचा आशीर्वाद आणि लेकीची विनवणी मतदारांच्या हृदयाला भिडणारी आहे. चला तर मग शिवाजी पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करूया.
माझा पोरगा चंदगड भाग धरून बसलाय. या जनतेसाठी सगळं करणार आहे आणि तुम्ही त्याला मदत करा. माझं पोरगा आपला कुटुंब त्या मुलका सोडून ह्या मुलकास आला, काय ती मदत करा. या पाण्याच्या टाकीस तुम्ही मत टाका आणि माझ्या पोरग्यास तुम्ही आशीर्वाद द्या. माझ्या पोरग्यास तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा. माझा पोरगा आपलं तिकडला भाग सोडून ते ह्या भागात आहे.
शिवांजली पाटील, शिवाजीराव पाटीलांची कन्या. मी सगळ्यांना विनंती करेल की पप्पांना 20 तारखेला तुम्ही भरघोस वोटाने त्यांना विजयी करा. पप्पांनी 5 वर्ष झाले गावासाठी, विकासासाठी खूप मेहनत केली आहे. त्यांनी खूप योजना त्यांना आणायच्या आहेत गावांसाठी, महिलांसाठी, सगळ्यांसाठी, त्यांना शिक्षणासाठी, मेडिकल कॅम्पसाठी, हॉस्पिटलसाठी आणि रोजगारसाठी. पप्पाचं विजन ते खूप मोठं आहे. मग तुम्ही भरघोस वोटाने पप्पांना 20 तारखेला मतदान करून त्यांना विजयी करा, हे तुम्हाला विनंती करते. ध्यानात ठेवा, मनात ठेवा, लक्षात ठेवा. ताई, माई, अक्का सगळ्यांना मी विनंती करते. आपला चिन्ह आहे पाण्याची टाकी, नाव आहे शिवाजी पाटील आणि आपला नंबर आहे 16. भरघोस वोटाने पप्पांना मी विनंती करते की तुम्ही वोट करा.
पाण्याची टाकी घरोघरी पोचणार आणि शिवाय पाण्याची टाकीला विजय करा, विधानसभेत पाठवा.